या या लाडाच्या पाहुण्याला, या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. असा देवाचा हा देव, तया माझा नमस्कार. त्याला वाहून फुलहार, त्याचा करीन सत्कार. असा देवाचा हा देव, तया माझा नमस्कार. त्याला वाहून फुलहार, त्याचा करीन सत्कार. भक्तिभावाने माथ्यावर दुर्वा फुले मी वाहीन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. माझे त्रिवार वंदन माझ्या गणेश देवाला. नित्य नियमाने देवाची रोज करीन मी सेवा. नित्य नियमान देवाची रोज करीन मी सेवा. रूप डोळ्यान पाहीन, रूप डोळ्यान पाहीन, त्याचे गुणगान गाईन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. मला नको ती धनराशी, मला नको ती संपत्ती, माझ्या घरात गणेशा हीच नांदू दे सुख शांती. नतमस्तक होईन, देवाचे दर्शन घेईन. नतमस्तक होईन, देवाचे दर्शन घेईन आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन. या या लाडाच्या पाहुण्याला पाठ बसायला देईन आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन. आणि 21 मोदकाचं ताट पुढ्यात ठेवीन.